हैदराबाद गॅजेटियरमध्ये या पद्धतीनं मधल्या काळामध्ये शासन निर्णय झाला, त्या निर्णयाच्या वरून महाराष्ट्रात राहणाऱ्या बंजारा समाजाची सुद्धा मागणी या ठिकाणी शासनाकडे आलेली आहे की हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाजाला त्यावेळेस ज्या पद्धतीचं आरक्षण होतं किंवा सीपी अँड बेरारच्या गॅजेटियरमध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण होतं, त्यानुसार खरं तर जी काही मागणी या ठिकाणी आमचा समाज बांधव करतो आहे, त्या मागणीच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे या ठिकाणी मी विनंती करणार आहे की बंजारा समाजाची जी आरक्षण कृती समिती आहे, या कृती समितीच्या सर्व सदस्यांसोबत बैठक घ्यावी आणि त्यामधून खऱ्या अर्थानं मार्ग काढावा आणि त्यांच्याशी चर्चा करावी, अशा पद्धतीचा आज आश्वस्त समाज बांधवांना मी या ठिकाणी दिलेला आहे.
सरकार सकारात्मक भूमिका घेतील असं वाटतंय का आणि नाही घेतलं तर आपली भूमिका काय राहील?
मला असं वाटतं की बंजारा समाजाच्या संदर्भामध्ये अगोदर माननीय मुख्यमंत्र्यांनी समाजाचं काय म्हणणं आहे हे ऐकून घ्यावं पाहिजे आणि मी त्यांना विनंती करणार आहे की समाज बांधव कृती समितीच्या सर्व सदस्यांसोबत त्यांनी भेटावं, त्यांनी बोलावं, त्यांच्याशी चर्चा करावी आणि कोणत्या कोणत्या पुराव्याच्या नुसार जे आता कृती समितीचं म्हणणं आहे की आमच्याजवळ अशा अशा पद्धतीचं ब्रिटिशकालीन आणि इतर पुरावे आहेत, त्या सर्व पुराव्याचा अभ्यास करू, तपासू आणि माननीय मुख्यमंत्री त्या पद्धतीच्या सूचना देतील.
शिफारस समिती नेमण्यासाठी काही हालचाली चालू आहे?
काय म्हणलं?
शिफारस समिती काही नेमण्यासाठी हालचाली सुरू आहे?
नाही, या संदर्भात सुरुवातीचा टप्पा असा आहे की बंजारा समाज जो रस्त्यावर उतरलेला आहे पूर्ण राज्यामध्ये सध्या, तर या बंजारा समाजाच्या कृती समितीच्या सर्व सन्माननीय सदस्यांना मी या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी म्हणून त्यांना विनंती केलेली आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे मी या ठिकाणी विनंती करतो आणि आपल्या कृती समितीसोबत या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घालून देतो आणि तो प्रयत्न संजय राठोड या ठिकाणी करणार.
समाजाची ही मागणी लई जुनी मागणी आहे, मात्र मंत्री म्हणून आपण कशी पाहता या मागणीकडे?
बंजारा समाजाची जुनी मागणी आहे, कारण देशभरामध्ये या ठिकाणी बंजारा समाज जवळपास 12 कोटी आहे, जो एकच संस्कृती मानतो, एकच रूढी परंपरा त्याची एक आहे, दैवत एक आहे आणि हे सर्व एक असताना माझी भूमिका देशाच्या दिल्लीच्या ठिकाणी लोकसभेचे अध्यक्ष खऱ्या अर्थानं ओम बिर्ला साहेब असताना मी त्या ठिकाणी मांडली होती की one nation, one category, one reservation ही भूमिका मी मांडली होती, कारण देशभरातल्या बंजारा समाजाचे आमचे सोयरे दायरेच आहेत, पण वेगवेगळ्या आरक्षणमध्ये आम्ही आहे आणि म्हणून आम्हाला कुठेतरी एका आरक्षणमध्ये आणा ही भूमिका मी तेव्हा मांडली होती. या मागणीवर मी अजूनही ठाम आहे.
दादा, एक प्रश्न असा आहे की आता नंदुरबारमध्ये आदिवासींनी सुद्धा मोर्चा काढला आणि त्यानंतर त्याला हिंसक वळण मिळालं. बऱ्याच ठिकाणी त्यांनी जाळपोळ वगैरे केली.
माझं या ठिकाणी मत असं आहे की आमच्या आदिवासी बांधवांनी सुद्धा कुठे अशा पद्धतीचं डिस्टर्ब होऊ नये, कारण त्यांचं आरक्षण या ठिकाणी कुठे कमी होणार नाही, त्यांच्या आरक्षणाला कुठे धक्का लागणार नाही. ही जी मागणी आहे ही देश लेवलची आहे आणि देशाच्या स्तरावर वेगवेगळ्या राज्यामध्ये बंजारा समाज हा आरक्षित आहे आणि म्हणून या सर्व गोष्टी तपासून सरकार योग्य तो निर्णय घेईल.
मागणी, आरक्षणाच्या मागणीसाठी आता सारे जण आक्रमक होत असताना दिसत आहेत.
तर समाज बांधवाला मी ते विनंती केली, इवन मी हेही आवाहन केलं की अनेक लोकांनी या ठिकाणी आत्महत्या करून आरक्षण द्या अशा पद्धतीचा भूमिका स्वीकारली, तर अशा पद्धतीचं आरक्षण मिळावं म्हणून कोणी आत्महत्या करू नका. लगेच या ठिकाणी मुख्यमंत्र्यांसोबत कृती समितीच्या सदस्यांची भेट घालून देईल आणि भेट झाल्यानंतर सरकारची सुद्धा भूमिका समोर या ठिकाणी आम्ही मांडू.
तर एक शेवट.